चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
लागोपाठच्या महापुरावर शासनाने तोडगा काढावा, या वर्षीचा महापूर उतरावा यासाठी आलमट्टीचा विसर्ग 5 लाख करावा आणि झालेले संपूर्ण नुकसान शासनाने द्यावे या मागणीसाठी आज नृसिंहवाडी येथे आंदोलन अंकुशच्या वतीने जल सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. यावेळी शिरोळ तहसीलदार, कोल्हापूर पाटबंधारे अधिकारी यांनी या आंदोलनाच्या मागण्याबाबत सविस्तर चर्चा करून तसे आश्वासन दिले. दुपारी 12 वाजता अनेक नागरिकांच्या सह आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे आंदोलनस्थळी पोहोचले आणि सरकारच्या निषेधाच्या घोषणा देतच पुराच्या पाण्यात सत्याग्रह आंदोलनास सुरुवात केली. पोलीस प्रशासनाने मोठा पोलीस बंदोबस्त यासाठी तैनात केला होता. शिरोळ तहसीलदार यांनी 100% नुकसान भरपाईचा अभिप्रायसह अहवाल पाठवतो, तसेच पूर परिस्थितीमुळे स्थलांतर केलेल्या नागरिक आणि जनावरांच्या चाऱ्यांची शासनामार्फत सोय करतो असे येथे येऊन सांगितले. त्याचबरोबर पाटबंधारे अधिकाऱ्यांनी चर्चा करून 5 लाख विसर्ग करण्यासाठी आजच आलमट्टीला पत्राद्वारे विनंती करत असल्याचे सांगितले. नंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी बोलताना तहसीलदार म्हणाले,
च्या दोन मागण्या आहेत. एक, आलमट्टी धरणामुळं क्युसेक्स जे आहे आलमट्टी धरणातून जाणार ते वाढवण्यासंदर्भात एक आहे आणि जे पूरग्रस्त आहेत त्यांच्यासाठी जनावरांसाठी चारा आणि लोकांसाठी राहण्यासाठी छावण्या याची सोय व्यवस्था करायला सांगितलेली आहे. त्याप्रमाणे प्रशासनाने पाटबंधारे विभाग पत्रव्यवहार तिकडे करणार आहे आणि जे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचे निर्देश आहेत त्याच्याप्रमाणे आपले तालुका प्रशासन संपूर्ण चाऱ्या छावणीसाठी आणि पूरग्रस्तांसाठी जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे छावण्या उभा करणार आहेत आणि चाऱ्याची व्यवस्था करणार आहे.
यावेळी बोलताना धनाजी चुडमुंगे म्हणाले,
तेव्हा या पुरावर कायमस्वरूपी उपाय शासनानं शोधावा आणि त्याचबरोबर आलमट्टीची जी पाण्याचा विसर्ग आहे तो वाढवावा आणि आता जे लागोपाठच्या महापुरामुळं शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं जे दरवर्षी नुकसान व्हायला लागले ते नुकसान 100% शासनानं भरपाई करावी यासाठी आमचं आता जल सत्याग्रह आंदोलन 12:30पासून सुरू होतं. ते आता तहसीलदारांनी पाटबंधारेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिल्यामुळे आम्ही तात्पुरतं थांबवलेलं आहे. आणि यामध्ये असं ठरलेलं आहे की आता जे आपल्या महापुरामुळं जी माणसं स्थलांतर झालेत किंवा जनावर स्थलांतर झाले तिची सगळी जबाबदारी शासनाने घेतो असं सांगितलेलं आहे आता तहसीलदारांनी. आणि आजपासूनच चारा छावण्या आणि जनावरांचा आणि नागरिकांची जेवणा पाण्याची व्यवस्था शासनामार्फत करतो असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पाटबंधारेचे जे सांगली पाटबंधारे विभाग आहे जे आलमट्टीशी संपर्कात असतात त्या पाटबंधारे विभागामार्फत 5 लाखाचा विसर्ग करण्याचं पत्र आम्ही आत्ताच देतो असं आता पाटबंधारेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि जर अशा पद्धतीने ही कारवाई नाही झाली पुन्हा तर उद्या आणि आम्ही आंदोलन करणार आहे असा इशारा आम्ही आत्ताच्या या आंदोलनातनं दिलेला आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आत्ता ह्या वर्षीचं जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं, हे कुठलंही तात्पुरतं किंवा मलमपट्टी म्हणून जे अनुदान किंवा मदत देतात त्याऐवजी आमचं 100% मदत नुकसान हे शासनानं द्यायला पाहिजे. कारण काय दरवर्षीचं नुकसान आम्हाला सहन होणार नाही. हे सगळं नुकसान शासनानं द्यावं असा प्रस्ताव तहसीलदार जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत शासनाला पाठवणार आहेत आणि ते होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा चालू राहणार.
यावेळी आंदोलन अंकुशचे पदाधिकारी, कार्यकर्ते व पूरग्रस्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.